प्रभाग क्रमांक एकशे चौदा मध्ये निवडणुकीची रंगत आणि चुरस वाढलेली आहे आणि आता जोरदार प्रचार करत राजुल पाटील या मैदानात उतरलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकतात माझ्या मागे की प्रचंड मोठ्या संख्येने कार्यकर्ते मोठ्या उत्साहात घोषणाबाजी करत राजुल पाटील यांचा प्रचार जोमाने करत आहेत. मशाल ही त्यांची निशाणी आहे आणि मशाल या चिन्हालाच त्यांनी मतदान करावं असं आवाहन देखील राजुलताई आता सर्व मतदार राजाला करत आहेत. तर आपल्यासोबत बरेच कार्यकर्ते आहेत, तर नेमका त्यांचा उत्साह काय आहे आणि मतदार राजाकडून त्यांना कसा प्रतिसाद मिळतो आहे ते त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तुम्हाला मतदार राजाकडून कसा प्रतिसाद मिळतो आहे आणि सोळा जानेवारी रोजी काय चित्र पाहायला मिळेल?
प्रथमतः मी सोळा जानेवारीचं चित्र तुम्हाला सांगून ठेवतो. अतिशय जल्लोषात विजयी मिरवणूक निघणार आहे सोळा जानेवारी रोजी.
शिवसेना मनसे युतीचा चलता आगे बढ़ो.
बाकी आपण दारोदारी या ठिकाणी आपल्याला कथा कसा प्रतिसाद मिळतोय, अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. कारण आपण ज्या पद्धतीने उद्धव साहेबांनी, राजसाहेबांनी ज्या पद्धतीने आपल्याला उमेदवार दिले आहे, अतिशय उच्च शिक्षित आणि संयमी व्यक्तिमत्व असा उमेदवार आपल्याला दिलेला आहे, तरुण उमेदवार दिलेला आहे. त्यामुळे महा या ठिकाणी समाजाला सुद्धा तरुणांकडून फार अपेक्षा असतात, तरुण उमेदवार लोकांना अपेक्षित असतो आणि तो तरुण उमेदवार या ठिकाणी उद्धव साहेबांनी, राजसाहेबांनी आम्हाला दिलेला आहे. त्यामुळे सोळा तारखेच्या मिरवणुकीची तयारी करण्यासाठी आम्ही दारोदारी फिरत आहोत.
प्रथमतः मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होते आणि का पक्षप्रमुख उद्धवसाहेब यांना देखील वंदन करते. तसेच मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे हे दोघेही बंधू गेली वीस वर्ष ते लांब होते, ते एकत्र आलेले आहेत ह्या मराठी माणसासाठी. आणि मराठी माणसा हा जागा हो, जर ह्या महाराष्ट्राची, ह्या मुंबईची गुजरात करायचं नसेल तर ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे मराठी माणूस आहे त्यांनी ह्या भगव्याच्या मागे राहिलं पाहिजे. भागाचा विकास हा सन्माननीय आमदार रमेशभाई कोरगावकर यांच्या हस्ते झालेला आहे आणि जी काही छोटी मोठी कामं राहिली असतील, सगळी झाली असंही मी म्हणणार नाहीये, कुठंतरी छोटंसं काम राहून जातं, पण हे काम आम्ही राजलताई पाटील यांच्या माध्यमातून माझे शाखा समग्र शाखा संघटक जे आहेत राजेश कदम, अमया पार्टे ह्या विभाग संघटक आहेत, त्या सुनंदा वाफारे ह्या देखील आहेत, सगळ्यांच्या माध्यमातून ते काम आम्ही पूर्ण करू. आणि जर मराठी माणूस इथे टिकवायचा असेल ह्या मुंबईमध्ये तर सगळ्यांनी ह्या भगव्या मशालीला मतदान करायचंय.
प्रभाग क्रमांक एकशे चौदा कडे सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत. मतदार राजाच्या तुम्ही भेटीगाठी घेत आहात, तर तुम्हाला पुढचं चित्र काय दिसतं आहे?
नमस्कार. जे जेवढं फिरतोय आम्ही विभागात, जे जे प्रश्न आणि प्रॉब्लेम्स सगळे मांडतायत, या ते मला निवडून आणल्यावर ये माझ्या येणाऱ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये नक्कीच ते सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
तुमचा सर्वात महत्त्वाचा विकास कामांचा अजेंडा काय असणार?
विकास कामाचा सगळ्यात मेन असेल की इकडच्या ट्रॅफिकची जी समस्या आहे ते सगळ्यांनाच त्रास आहे. म्हणजे सी एस टीवरून भांडूपला फॉर्टी फाय मिनिट्समध्ये पोचतात, मग भांडूप स्टेशनवरून टेंबीपाड्याला पोचायला दीड तास लागतो. तर त्यासाठी आपण काय करू शकतो त्याच्यासाठी प्रयत्न करीन की ट्रॅफिकची समस्या कमी झाली पाहिजे. लोक टायमावर जर निघून येत आहेत ऑफिसमधून तर टायमावर घरी पोचले पाहिजे, त्याचा प्रयत्न असेल. बेसिक मेडिकल इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते इकडे नाही आहे, त्याची गरज आहे. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जे फोर्टिसच्या मागे बनणार आहे हॉस्पिटल, ते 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 कसं लवकरात लवकर तयार होईल आणि इक्विपमेंटसह ते लवकर लोकांसाठी उपयोगी होईल ह्याच्यासाठी पाठपुरावा करेन. आणि बेसिक मेडिकल फॅसिलिटीज आपण बघता की लोकांना खूप लांब जावं लागतं आणि ते अवेलेबल नाही आहे लोकांसाठी, त्याच्यासाठी नक्की प्रयत्न करीन.
तर आपण बघितलं की राजोलताई यांनी घराघरात जाऊन मतदार राजाच्या समस्या जाणून घेऊन त्यांनी त्याचा अभ्यास देखील सुरू केलेला आहे आणि जर नगरसेविका म्हणून त्यांचा जर आता चेहरा प्रभाग क्रमांक एकशे चौदाला पाहायला मिळाला तर सर्वात आधी त्या त्वरित याच्यावर काम करतील आणि पाच वर्ष लोकांच्या सेवेसाठी त्या सतर्क राहतील असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तर आता पाहूयात पुढचं चित्र आपल्याला काय पाहायला मिळतं. व्हिडिओ जर्नालिस्ट लवेश दळवीसह विद्यामृतकाळ, Shahar Mumbai.